नमस्कार, Pranita's Recipe Marathi आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आज आपण नाश्त्यासाठी झटपट होणारा, फक्त तांदळापासून बनवणारा आणि अगदी कमी वेळामध्ये तयार होणारा इन्स्टंट असा neer dosa कसा बनवायचा ते बघणार आहोत. बघू शकताय किती छान मऊसूद, पांढरे शुभ्र आणि जाळीदार असे नीर डोसे तयार झालेले आहेत. फारसा पसारा घालण्याची गरज नाही, फारशी तयारी करण्याची गरज नाही, तरीसुद्धा अगदी सर्वांनाच आवडतील असे हे नीर डोसे तयार होतात. चला तर वेळ न घालवता हे नीर डोसे कसे बनवायचे ते बघूया.
पण तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती, जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
हे नीर डोसे आपण राशनच्या तांदळापासूनच बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एक वाटी तांदूळ भिजत घातलेले आहे. तांदूळ अगोदर निवडून घेतलेले आहेत आणि साधारण पंधरा ते वीस मिनिटांपर्यंतच आपल्याला हे भिजवून घ्यायचे आहेत. तर इथे या कपने मी एक कप तांदूळ भिजत घातलेले होते. बघा, तांदूळ छान भिजलेले आहेत. पंधरा मिनिटांपेक्षा जास्त काळसुद्धा तुम्ही हे तांदूळ भिजवून घेऊ शकता, एक तास दोन तास काही हरकत नाही, परंतु पंधरा वीस मिनिटातसुद्धा भिजवले तरी यापासून नीर डोसे खूप छान तयार होतात. आता हे तांदूळ आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून छान असे बारीक वाटून घ्यायचे आहे पाणी घालून. बघा, या ठिकाणी थोडंसं पाणी घालून आपण हे तांदूळ अगदी बारीक वाटून घेतलेले आहेत. बघू शकताय, अगदी स्मूथ पेस्ट तांदळाची इथे तयार झालेली आहे. तर neer dosa छान असा जाळीदार होण्यासाठी या प्रकारे आपल्याला तांदूळ बारीक करून घ्यायचे असतात. आता आपण हे बारीक केलेले तांदूळ या कपच्या साहाय्याने मोजून घेऊया, म्हणजे आपल्याला यामध्ये पाणी किती घालायचं याचा अंदाज बरोबर येतो आणि मग आपले नीर डोसे चुकणार नाहीत. तर तुम्ही इथे बघू शकताय, अगदी एक कप असं एवढं हे पीठ आपलं तांदळाचं बारीक करून भरलेलं आहे. आता याच कपाने आपल्याला यामध्ये पावणे दोन कप पाणी घालायचं आहे. फारसं पाणी पण नाही घालायचं आणि घट्टसर पण नाही ठेवायचं, म्हणजे डोसे छान असे जाळीदार आणि पातळ झाले पाहिजेत, तरच त्याची खाण्याची चव खूप छान लागते. आता आपण चमच्याच्या मदतीने या प्रकारे सर्व गुठळ्या मोडून घेऊया. पाणी आणि तांदळाचं पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. बघू शकता, या प्रकारे एवढंच पातळ असं हे मिश्रण आपल्याला या डोस्यासाठी हवं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे अर्धा चमचा मीठ. छान अशी चव येण्यासाठी मीठ घालणं गरजेचं आहे. आता इथे आपण एक तवा गरम करायला ठेवलेला आहे. शक्यतो नॉनस्टिक तवा घ्यायचा किंवा तुम्ही बेडाचा तवा, लोखंडी तवासुद्धा जाडबुडाचा वापरू शकता.
छान असा तवा गरम झाला की त्याला या प्रकारे थोडंसं आपण तेल लावून घेऊया. इथे मी ब्रशच्या मदतीने लावते, तुम्ही कांद्याच्या मदतीने किंवा चमच्याने सुद्धा तेल पसरून घेऊ शकता. आता हे जे आपण पातळ असं मिश्रण तयार केलेलं आहे तांदळाच्या पिठाचं, तर ते या प्रकारे या कपनेच घ्यायचं आहे आणि आपल्याला तव्यावर पूर्ण तवा भरून असं छान अगोदर बाहेरच्या बाजूने आणि नंतर आतल्या बाजूने असं पसरून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपल्याला असं वाटेल की मध्ये जागा राहिलेली आहे, तर ती पण या प्रकारे भरून घ्यायची आहे. आणि आता आपल्याला हा नीर डोसा छान असा शेकून घ्यायचा आहे. आता बघा, डोसा पूर्णपणे वरच्या बाजूने कोरडा झालेला आहे. त्यावेळेस आपल्याला या प्रकारे हळूवार त्याला एखाद्या सराटाच्या मदतीने किंवा आपण लाकडी चमचा वापरत असाल तर त्याने या प्रकारे पलटवून घ्यायचं आहे. बघू शकताय किती छान अशी जाळी सुटलेली आहे आणि या पद्धतीने आपण दोन्ही बाजूने शेकून झाल्यानंतर आपला हा डोसा आता खाण्यासाठी तयार आहे. तो आपण एखाद्या कापडावर किंवा मग आपल्याकडे वाळलेल्या गवताची टोपली असेल तर त्यामध्ये काढून घ्यायचा आहे. आता परत आपण इथे एक नीर डोसा बनवून बघूया. करायला फार सोपा आहे, मुलांना, छोट्यांना, मोठ्यांना सर्वांनाच हे डोसे खूप आवडतात. हे डोसे आपण कोणत्याही भाजीसोबत, बटाट्याची भाजी किंवा कोणतीही कोरडी भाजीसोबत खायला अगदी इन्स्टंट झटपट असे तयार होतात. या पद्धतीने बघा, परत आपण एक डोसा इथे घालून बघतोय. अगदी नवशिकेसुद्धा करतील इतके हे सोपे डोसे आहेत आणि काहीतरी वेगळी चव फक्त तांदूळ वापरून आपण हे बनवू शकता. आणि जर आपल्याला कार्बोहायड्रेट्ससोबतच प्रोटीन्सची गरज असेल तर तुम्ही यामध्ये बारीक चिरलेल्या भाज्या त्या चिरून किंवा मग या तांदळासोबतच अगदी बारीक पेस्टच्या स्वरूपात वापरून या प्रकारे डोसे बनवू शकता किंवा मग प्रोटीनयुक्त आपण यासोबत सलाद खाऊ शकता किंवा मग कोणत्याही भाज्या यासोबत खाऊ शकता. म्हणजे आपण जर हेल्थ कॉन्शियस असाल किंवा आपल्याला शुगरचा त्रास असेल तर बऱ्याच जणांना तांदूळ हे प्रकृतीला बाधक असतात, तर यासोबत तुम्ही भरपूर प्रोटीन फायबर घ्या तर तुम्हाला या डोस्यांचा त्रास होणार नाही. या पद्धतीने बघा, इथे आपण हा दुसरासुद्धा डोसा तयार केलेला आहे. तर तांदूळ थोडे चिकट असतात, त्यामुळे आपण कापडावर किंवा टोपलीतच असा हा डोसा मोकळा ठेवायचा आहे. थोड्या वेळाने हा सुकतो आणि मग आपण याला खायला घेऊ शकता. तर इथे तयार आहे आपले झटपट असे नीर डोसे. अवश्य बनवा आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन वेगळ्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.